येईल ना सांगायला, एवढं वाचून दाखव फक्त, बाकी काय दाखवू नको, ठीक आहे? बस तिथं, हा बस तिथं खाली. पृथ्वी, एक पृथ्वी उठ तिथं.
नमस्कार, जिल्हा परिषद शाळा हिंगणगादी. आज बावीस जुलै दोन हजार चोवीस, अर्थातच आपण शिक्षण सप्ताह या दिनानिमित्त आपण पहिला जो दिवस आहे अध्ययन अध्यापनाच्या साहित्याचं प्रदर्शन आणि अध्यापन अध्यापनाच्या साहित्याचा वापर आपण आपल्या अध्यापनात कशा प्रकारे करू शकतो या सं-, ही संकल्पना घेऊन इयत्ता पहिलीच्या वर्ग शिक्षिका त्याचबरोबर तिसरीच्या वर्ग शिक्षिका माननीय सानप मॅडम यांच्या संकल्पनेतून हे साकारलेले हे सर्व साहित्य आणि या सर्व साहित्यांच्या मार्फत विद्यार्थ्यांना होणारा त्याचा उपयोग या बाबतीतची माहिती अतिशय खूप कष्ट करून हे सर्व साहित्य स्वतः बनवून, अ, चांगल्या प्रकारे आपल्या समोर हे सादरीकरण करणारा, अ, केलेलं आहे. तरी मी सानप मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या साहित्याची माहिती या निमित्तानं विद्यार्थ्यांचा होणारा त्यासाठी उपयोग याबद्दल थोडक्यात माहिती सांगावी.
तुम्हाला सांगा. नमस्ते. या ठिकाणी आज शिक्षण सप्ताहाचा पहिला दिवस आहे. तो आपण अध्ययन साहित्याचा वापर या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपलं शिक्षण हे आनंददायी होण्यासाठी आणि लवकर त्यांना ज्या काही गोष्टी आहेत अध्ययनातल्या त्याची आवड निर्माण होण्यासाठी आपण या सगळ्या शैक्षणिक साहित्याचा वापर करतो. शैक्षणिक साहित्य बनवताना बऱ्याचशा गोष्टींचा विचार करा या ठिकाणी मी केलेला आहे. इयत्ता पहिलीपासून ते अगदी सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वापरता येईल असं एक मल्टीपर्पज अशी साहित्य बनवण्याची छोटी छोटी एक प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी प्रथम हे आपण काय केलेलं आहे, जे टाकू टाकाऊपासून टिकाऊ जोड शब्द या ठिकाणी बनतायत. या जोड शब्दाचे कळ्या, नळ्या, गोळ्या या ठिकाणचे असे शब्द बनलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, जसे मंडळ, म पासून सुरू होणारे शब्द, शेवट होणारे शब्द, हे वेगवेगळं साहित्य असल्यामुळे मुलं आनंदाने बसून वाचू शकतात. इथं ऍक्शन वर्ड्स आहेत, त्याच्यापासून मेकिंग अ सेंटेन्स हा इझी आहे. अगदी चौथी, पाचवी, सहावीला, सातवीला कुणालाही उपयोगी पडतील. यातून हे शब्द घेतले की त्याच्यापासून ते सेंटेन्स बनवू शकतात. बनव बाळा.
We go. We run.
We run या पद्धतीचे बनवू शकतात. Very good. या ठिकाणी आपले जे अल्फाबेट्स आहेत त्याच्यापासून मेकिंग अ वर्ड, इयत्ता तिसरी असेल, चौथी असेल, दुसरी असेल, सहावी, सातवी असेल तरी सुद्धा आपण बनवू शकतो. ए फॉर अँड सांग बाळा, कोणतेही सांगा.
म्हणजे सांगू. M O N E Y money.
Very good. या ठिकाणचे सांग कोणताही एखादा.
M O S U N sun.
Very good, very good.
S A D sad.
हे वेगवेगळे आकार आहेत, शेप्स आहेत, ज्याचे इंग्रजीमधून पण आहेत आणि मराठीमधून पण आहेत. इथे वेगवेगळे फ्रुट्स आहेत जे डिजिटल होतं त्याचे बनवलेलं आहे, जे हँडल पण आपल्याला करता येतं या पद्धतीनं. हा पहिलीचा मुलगा आहे, याला हा हातामध्ये कार्ड दिलं तर तो कशी अल्फाबेट स्ट्रोक करायचे, कसे लिहायचे आणि कसे वाचायचे हे एका एक कार्डवरून तो करू शकतो. रुद्र कर, सांग बाळा, सांग, हे वाच.
हा. A B C D E F.
Very good, very good. शकतो अगदी पाचवीची असो, तिसरीची, चौथीची मुलं वाचू शकतात. वाच मानसी.
प्रसाद आणि गायत्री दोघं बहीण भाऊ आहेत. त्यांना उड्या मारायला, मस्ती करायला आवडतं.
व्हेरी गुड. हां, अगदी छोटा शब्द आहे आणि त्याला आपण विशेषण असू शकतात किंवा दिलेल्या शब्दापासून वाक्य बनवा असेल किंवा त्याच्याशी संबंधित शब्द. अगदी हे पहिलीपासून येतं ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना उपयोगी पडू शकतं. दिसताना फार छोटं साहित्य आहे. अगदी झाड केलं तर उंच झाड असते, डेरेदार झाड असू शकतं, हिरवीगार झाडे असू शकतात. या पद्धतीचे ही बनलेले आहेत. गाव असेल, लहान असेल, मोठं असेल, असं हे आहे. विरामचिन्ह जे अगदी पहिलीपासून आहेत, वेगवेगळी विरामचिन्ह आहेत. हे अपोजिट वर्ड आहे, दिसायला छोटंसं आहे पण खेळत खेळत मुलं पाठ करू शकतात आणि लक्षातही ठेवू शकतात. अगदी आपण पाहिलं तर या ठिकाणी हा हॉट आहे शब्द, तर त्याला येणारा पुढचा शब्द कोल्ड, हा अपोजिट लेटर तयार होतात. इथे घरातली घड्याळ बघून मुलं कंटाळलेली असतात आणि मुळात शिकायला फार जरा अवघड वाटतं घड्याळ. खेळत खेळत अशा प्रकारचं घड्याळ असेल तर मुलं अगदी आनंदाने शिकतात. दिशा आहेत, दिशा तर आपल्याला अगदी मोठ्या ह्याच्यापर्यंत काही जणांना लक्षात पण येत नाहीत आणि समजल्या तर अगदी सहज समजतात. दिशाचक्र आहे, त्या ठिकाणी वापरू शकतो आपण. या ठिकाणी हे प्राणी, जंगली प्राणी असतील, फळं असतील, फुलं असतील, यांचा संग्रह याचा बघत बघत मुलं वाचायला शकतात आणि बघू शकतात. ही पहिलीची मुलं आहेत, यांना चित्रावरून सहज मुलं ही म्हणजे वाचू शकतात. त्या ठिकाणी ही चित्र कार्ड आहे. पहिलीची ही मुलगी आहे, वाच बाळ, हे काय आहे?
जहाज.
Very good. Action words, Sunday, Monday, name of months, आणि या ठिकाणी हे समदर्शक शब्द ज्याचा वापर पाचवीपासून नव्हे तर अगदी दुसरी तिसरीपासून आहेत आपल्या समदर्शक शब्द. सांग बाळा कसे आहेत ते?
उंटांचा तांडा, केसांचा बट, नंतर विमानांचा ताफा, नंतर वेलांची गुंज.
व्हेरी गुड. कुंज कुंज. पहिली आणि दुसरीसाठी बनवलेले हे साहित्य आहे. ध हा शब्द जर त्यांना दिला, मुळाक्षर आपण पाहिली शिकवली तर ध पासून बनणारा शब्द धबधबा असेल, धणे असतील, धनगर असेल, धनुष्य असेल, धान्य असेल आणि धोत्रा असेल. अशा पद्धतीची ही सगळ्या मुळाक्षरांची चित्राची कार्ड आहेत, जेणेकरून ते शब्द पाहिले की त्यांची मुळाक्षरं आणि शब्द दोन्हीही लक्षात येतात. आणि याच्यावरच आपलं सगळं पहिलीचं पुस्तक आहे. त्याचाच पुढचा भाग जी आपली काही अक्षरांवर देणारे आपण जे अक्षरचिन्ह असतील, वेल मात्रा असेल, वेलांटी असेल, अनुस्वार असेल, त्याच्याशी संबंधित हे शब्द आहेत. ही वाचन कार्ड वाचल्यानंतर अगदी मुलं सहजपणे हाताळू शकतात. वाच बाळा हे शब्द.
आवाज रे.
ओठ, ओसड, ओनवा, ओठार, गो ओघ.
छान.
तिथं बस
इंग्रजीचं चौथीच्या पुस्तकातलं आहे. ही एवढं घेतलं तरी इयत्ता चौथीचं सर्व इंग्रजीचा सिलेबस पूर्ण होतोय. म्हणजे इंट्रोडक्शन ऑफ अल्फाबेट्स असेल, रायटिंग वर्ड्स असतील, फॅमिलियर वर्ड असतील, सुरुवातीपासूनच फ्रेजेस असतील, वर्ड्स असतील, जॉईनिंग सिमिलर लेटर्स असतील, रायमिंग वर्ड्स असतील. हा एक घेतलं तर आपोआप तुम्हाला भाकरीची गोष्ट चौथीलाच आहे का रे? भाकरीची गोष्ट चौथीला आहे का? ठीक आहे. या ठिकाणी चौथीचा परिसर अभ्यासामध्ये भाकरीची गोष्ट आहे आणि परिसर अभ्यास आहे. या ठिकाणी हे एवढं जरी पाहिलं तरी तुम्हाला भाकरी कशी बनवली जाते, आपल्याला शेतकऱ्यांबद्दल माहिती मिळते, त्याचं महत्त्व समजते, ती गोष्ट बनवता येते, आहारामध्ये काय आवश्यक आहे, कोणकोणती धान्य असतील, त्याचबरोबर तुमच्या शेतकऱ्यांची कोणती कामं आहेत, या सगळ्या गोष्टी या तुमच्या बुक्समधून, छोट्याशा बुक्समधून आपल्याला समजायला पटकन बऱ्या होतात.
खाली बस.
आपल्याला सर्वांना माहीत असणारे सर्वांचे लाडके शिवराय सगळ्यांना माहीत आहे आणि या शिवरायांचा इतिहास अगदी पहिलीपासूनच सगळ्यांना माहीत असतो, पण असताना सिलेबसमध्ये आपल्याला चौथीला आहे. या आपल्या या बुकमधून आपल्याला शिवरायांचा इतिहास हा अगदी पाच मिनिटांमध्ये समजायला चित्रातून अगदी सहज आणि सोपा होऊन जातो. या ठिकाणी शिवरायांचा इतिहास हा सोळाशे तीसचा जन्म आणि सोळाशे ऐंशीचा मृत्यू, त्यांचा जन्म कुठे झाला, त्यांचे आई वडील काय असतील, कोण आहे, त्यांनी जो स्थापना या ठिकाणी जो तोरणा जिंकला, त्यांच्या जीवनातील विविध घटना असतील, त्यांनी वापरलेली हत्यारे असतील, त्याचबरोबर बाजीप्रभू देशपांडेंचा जी पावनखिंड वगैरे लढलेली आहे, पुन्हा त्याचबरोबर गोवळकोंड्याची भी ही आहे भेट असेल, पर्यावरणाचं संरक्षण असेल, वेगवेगळे त्यांनी जिंकलेले गड किल्ले असतील, त्यांनी दिलेल्या भेटी असतील, त्यांचा कर्नाटकामधील स्वागत असेल, हा पूर्ण इयत्ता चौथीचा जो इतिहासाचं पुस्तक आहे ते चित्रातून अगदी पाच मिनिटांमध्ये मुलांना समजून जातं आणि त्यासाठी हा केलेला छोटासा प्रयत्न. धन्यवाद.
त्यांचं प्रदर्शन भरवलं आणि याच्यातून आम्हाला खूप काही शिकायला मिळालेलं आहे. हे सगळं बघून आम्हाला असं वाटतं की आपण अजून किती मागं आहे, आपण आपल्याला अजून किती शिकायचं आहे. तर मॅडमांचे खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला या सगळ्या शैक्षणिक साहित्याची ओळख करून दिली. मुलांना पण या सगळ्या गोष्टींमध्ये खूप आनंद झाला. आणि तर हा शिक्षण सप्ताहाचा हा पहिला दिवस आपण असंच आज दिवसभर खूप उत्साहाने साजरा करणार आहोत. धन्यवाद.